ओ चाचा, what are you doing? Oh आई WhatsApp boys, कसं काय मंडळी, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये हार्दिक अभिनंदन, स्वागत. जे काय असतं ते आपण चाललो आज पण कंटेंटच्या शोधात, पण आता जरा आरामात जाणार आपण, एकदम सावकाश चालला. काय घाई नाही आज आपल्याला. आज आपण लवकर सुटलोय. कधी कधी त्याला आकडे येतात, त्याच्या बारा येतात, म्हणजे ते काय बोलतात ते त्याच्या मनात बारा कधी कधी येतात, बारा तो बारा बोडीचा सगळा. दुपारी एकाला पेलला आणि कुठे गेला. ए भाऊ, बघतो का कान पडवीन याला. तर तर भावांनो, अशा प्रकारे आपण चाललोय फुल ऑन आरामात. मग दोन म्हणजे सायकलवाल्या दोन गेम वाजला असता, माझा पण गेम वाजला असता, त्या ऍक्टिवावाल्याचा पण वाजला असता. मुळात सायकलवाल्याने एकदम लेफ्ट साईडने चालायला पाहिजे ना. तो क्या बोलती पब्लिक, थोड़ा रश हो जाए. तो इसे बोलते हैं मौत का खेल बबुआ. क्या ही खतरनाक था भाई. आपण कुणाला दाखवत नाही, पण ते थोडस तेवढा रोड चांगला दिसला ना का मजा येते. बाकी हा ब्रिज आहे भावानो एकदम थर्ड क्लास. आणि आपण एकदम आरामात जाणार आहे ह्या विचाराने. क्या हो रहा है भाई, मेरे फ्लॅशच लावल्यामुळे तकलीफ वाला काम आहे.
तर भावना काय भाई, काय काय बोलू काय नाही बोलू असं झालंय. कोण हे कंटेंटच देत नाही तर काय करणार. Someone coming. Bro, without helmet. रे डोंगराची अरणी बाहेर आला रे. महादेव. टॉमी बॉय, क्या चल रहा है भाई? भावानो, डॉमिनर पण चांगली आहे, पण केटीएम जरा जास्त चांगली आहे. No one can beat bro. Sorry भावानो, हेट काय देऊन मतलब नाही, आपण गाड्या आवडतात, पण केटीएम हिट्स हार्ड, बार बार लगातार, दिल पे मारे वार कि उसको बोले केटीएम. देख लो भाई एक बार, क्या ही बना दिया भाई, क्या ही बना दिया, गजब हुआ. रे डोंगराची आई. सिग्नल वरती भावानो भरपूर प्रकारची माणसं, भरपूर प्रकारची माणसं काय वर प्राणीच आहे ती बाबा वेगवेगळी. डॉमिनर काय किधर गया गया सीधा गया. अं, इकडे मला जास्त मजा येते कारण की याच्यामध्ये आवाज येतो ना बाबांनो.
मिरर लावत नाही भाई तोपर्यंत छपरीवाली फिलिंग येते मला. तर मी मिरर कधी लावेन, ह्या संडेला लावेन बहुतेक. पगार पण होईल, पैसा पाणी नाही भावानो, पण हे मिरर नाही ना तर मला स्वतःला छपरीवाली फिलिंग येते. तुम्हाला काय मी ज्ञान देऊ. थोडे दिवस थांबा भावानो, मिरर येईल. मी छपरी नाही भावानो, पहिली गोष्ट मिरर लावेन मी. ले बजा काय आहे? अच्छा, पाठ्यपूजा तो तो.